रुपक कुलकर्णी आणि स्वरदा मोहोळकर यांचे सुमधुर गायनाने करकंबकर रसिक मंत्रमुग्ध. करकंब चैतन्य जपसंकुल करकंब शाखेच्या वतीने प्रतिवर्षाप्रमाणे श्री सद्गुरू ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या एकशे बाराव्या पुण्यतिथी निमित्ताने आयोजित करण्यात आलेल्या रुपक कुलकर्णी आणि स्वरदा मोहोळकर यांचे सुमधुर स्वरांतील अभंगवाणीने करकंबकर कला रसिक मंत्रमुग्ध झाले. सुरुवातीला सेवेकरी प्रभाकर काका रसाळ, मंगल रसाळ, शैलेश मोहोळकर, झंकार कुलकर्णी, शर्वरी कुलकर्णी आणि सर्व कलाकारांच्या वतीने दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाला सुरुवात झाली. जय जय रामकृष्ण हरी या वारकरी बीज मंत्राने कार्यक्रमाची सुरुवात भक्तिमय झाली. त्यानंतर अतिशय सुंदर अभंग रूपक आणि स्वरदाने सादर केले. त्यामध्ये समाधी साधन संजीवन नाम, आकल्प आयुष्य व्हावे तया कुळा, उचनीच काही नेणे भगवंत, कबीराचे विणतो शेले, पद्मनाभा नारायणा, गोंदवलेचा स्वामी माझा असे सुंदर अभंग गाऊन शेवटी नादातुनी या नाद निर्मितो श्रीराम जय राम जय जय राम या सुंदर धुनीने वातावरण राममय करत कार्यक्रमाची सांगता झाली. त्यांना तितकीच सुंदर साथसंगत तबला झंकार कुलकर्णी आणि कौस्तुभ चांगभले, हार्मोनियम शर्वरी कुलकर्णी, पखवाज ज्ञानेश्वर दुधाणे, टाळ माऊली पिसे तर निवेदन आदिती कुलकर्णी यांनी केले. यावेळी करकंब मधील जपकार आणि श्रीरामनाम प्रेमी या सुरेल मैफिलीचा आनंद घेतला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रभाकर रसाळ, मोहन बोधे, विशाल बोधे, ज्ञानेश्वर दुधाणे, आयुष बोधे आदींनी अधिक परिश्रम घेत आहेत.
बेधडक आणि रोखठोक बातम्या पाहण्यासाठी Karkamb super fast news चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन ऑन करा.